आज आपण एक महत्त्वाची योजना जाणून घेणार आहोत जी बांधकामकारासाठी आहे. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल आणि योजनेचा लाभ घ्यायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. सरकार बांधकाम कामगारांसाठी विविध योजना राबवतात, पण अनेक बांधकाम कामगारांना या योजनाची माहिती नसते, त्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही. जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करत असाल आणि नोंदणीकृत कामगार असाल तर तुम्हाला बत्तीस योजनाचा लाभ मिळतो. त्यापैकी एक अतिशय महत्त्वाची आणि फायदेशीर योजना म्हणजे मोफत भांडे योजना. ही योजना खूपच उपयुक्त आहे, ज्यामध्ये बांधकाम कामगारांना मोफत भांडे संच दिला जातो.
आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करणे अनिवार्य आहे. चला आता बघूया की मोफत भांडे योजनेसाठी अर्ज कसा करावा. तुम्हाला या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज सादर केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक संदेश येतो. जर अनेक कामगारांनी अर्ज केले असतील तर त्यांना एक ठिकाणी बोलवलं जातं, तिथे आधार बायोमेट्रिक प्रक्रिया केली जाते. जर तुमचा अर्ज पात्र ठरला तर तुम्हाला सरकारकडून मोफत भांडी संच देण्यात येईल. हा संच आपल्या रोजच्या जीवनात खूप उपयोगी पडतो. तर मित्रांनो, हा होती मोफत भांडे संचाची माहिती. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर ही संधी गमवू नका. आपल्या हक्काचा लाभ घ्या आणि सरकारच्या या योजनेचा फायदा करून घ्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अधिक माहितीसाठी कमेंटमध्ये प्रश्न विचारा.